नमस्कार आत्मवंदन, मी रुपाली पाठक Unique Reiki Path या रेकीच्या प्रवासामध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ध्यान साधना, रेकीची 5 तत्वे, रेकी म्हणजे काय आणि रेकीचा संक्षिप्त इतिहास. आता आपण या भागामध्ये पाहणार आहोत रेकी ऊर्जा कशी आहे हे अनुभवणार आहोत. रेकी ऊर्जा विश्वात सर्वत्र भरलेली आहे. रेकीची ऊर्जा विश्वामध्ये सर्वत्र भरलेली आहे. ज्याप्रमाणे हवा विश्वामध्ये सर्वत्र आहे, जिथे जाईल तिथे हवा आहे. हवेशिवाय मनुष्य राहू शकत नाही, पण ती दिसत नाही तरी ती आहे. त्याचप्रमाणे रेकीचे आहे. रेकी विश्वात सर्वत्र भरलेली आहे, ती दिसत नसली तरी आहे. आता ही जाणवायची कशी आपण या भागामध्ये पाहणार आहोत. पहा, रेकीची ऊर्जा जाणवण्यासाठी आपण प्रथम दोन्ही हातांचे घर्षण करणार आहोत. दोन्ही हातांचे घर्षण करून दोन्ही हाताची बोटे एकमेकांजवळ चिकटून ठेवून पुढे मागे पुढे मागे करायचं. यामध्ये दोन्ही हातांच्या मध्ये तुम्हाला एक ओढ जाणवेल, तीव्रता जाणवेल, असे वाटेल की खूप मोठी हवामध्ये भरलेली आहे, आपण काहीतरी दाबत आहोत. हाताला थोड्याशा अशा मुंग्या आल्यासारखे वाटत आणि असे थोडे थोडे पुढं मागं पुढं मागं करत ते हात लांब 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 करत असा एक ची बॉल करायचा. पहा, तुम्हाला जाणवेल हातामध्ये एक प्रकारचे स्पंदन होत आहे. ही आहे रेकीची ऊर्जा. आता आपण ह्या रेकी ऊर्जाचा वापर करून रेकी ध्यान साधना करणार आहोत. आपले हे दोन्ही हात असेच घर्षण करून अनाहत चक्रापाशी नमस्कार मुद्रेत धरावे आणि मन शांत करावे. अलगद डोळे बंद करून घ्यावे आणि येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक श्वासावर लक्ष केंद्रित करा. पूर्ण श्वास घेताना पोट फुगवायचे आहे आणि आपण ज्या ज्या वेळेस श्वास घेतो त्यावेळेस कल्पना करा आपल्या शरीरामध्ये, आपल्या अंतरांगामध्ये सकारात्मकतेचे ऊर्जा संचार होत असून आपण पूर्ण आनंदमय अनुभव घेत आहोत. आणि सावकाश सावकाश श्वास सोडत सोडत उच्छवासाद्वारे आपल्या शरीरातील, आपल्या मनातील तणाव, चिंता, भय हे सर्व बाहेर पडत असून आपण स्वस्थ, शारीरिकरित्या स्वस्थ, आनंदी होत आहे याची अनुभूती घ्या. पुन्हा एकदा श्वास येऊ द्या, जाऊ द्या. श्वासावरती लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. हा श्वास घेताना आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होत असून आपल्या जीवनामध्ये सर्व आनंददायी, सर्व प्रकारचे यश प्राप्त होत आहे. आणि आपण ज्या जीवनाची कल्पना साकारत आहोत, ज्या यशाची कल्पना साकारत आहोत, ते आपल्याला प्राप्त होत आहे. आपण खूप आनंदी आहोत ही कल्पना करा. सावकाश श्वास सोडत श्वास सोडत पोट मागे घ्या आणि प्रत्येक उच्छवासाद्वारे शरीरात असणारे, अंतरंगात असणारे सर्व निरर्थक विचार, तरंग, भय, तणाव आपल्या शरीरातून आणि मनातून बाहेर फेकले जात आहे. आपण खूप स्वतःला हलके आणि छान वाटत आहे. पुन्हा एकदा नॉर्मल स्थितीत या. एक सेकंद कुंभ स्थितीत राहूया. या कुंभ स्थितीमध्ये स्वतःच्या अंतरंगात डोकवण्याचा प्रयत्न करूया. तिथे कोणतेही विचार नाही, भावना नाही, आपण शून्यात आहोत. अशा शून्य स्थितीमध्ये खूप आनंद प्राप्त होत आहे. सावकाश पुन्हा श्वास घ्या आणि दोन्ही हाताचे घर्षण करा. दोन्ही हाताचे घर्षण करा. वैश्विक शक्तीची दिव्य ऊर्जा शक्तीला आपण आपल्या हातामध्ये आव्हान करीत आहोत. प्राप्त होणारी ही रेकीची दिव्य ऊर्जा, प्राप्त होणारी रेकीची दिव्य ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करून तुमच्या साती चक्रांना कार्यान्वित ऊर्जांकित करत आहे. तुमच्या सहस्त्रार चक्रातून प्रवेश करणारी वैश्विक शक्तीची ऊर्जा तुमच्या शरीराला डोक्यापासून तर पायापर्यंत हळूहळू दोन्ही हात डोक्यापासून हळूहळू दोन्ही हात डोक्यापासून आज्ञाचक्र खाली खाली घेत या, विशुद्धी चक्र, अनाहत चक्र, मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मूलाधार चक्र खाली येत असून स्वतःला एक नमस्कार करा. पहा, तुम्ही जेव्हा नमस्कार स्थिती तुमच्या हात ठेवता त्यावेळेस दोन्ही हातामध्ये भरपूर प्रमाणात ऊर्जा जाणवते आणि ही वैश्विक शक्तीची ऊर्जा जेव्हा आपल्या हातामार्फत आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि शरीरातील प्रत्येक प्रत्येक भागातील बीजमंत्राद्वारे आपल्यातील निगेटिव्हिटी बाहेर, नकारात्मकता बाहेर पडते. आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत बीजमंत्रांद्वारे साथी चक्रांची ध्यान साधना. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.